मालेगाव तालुक्यातून एक हादरून टाकणारी बातमी समोर येते. रात्री 8:30 वाजेच्या दरम्यान चिमुकलीची आजी तिला झोपवून गल्लीतच होत असलेल्या एका धार्मिक कार्यक्रमासाठी गेली होती. मध्यरात्री 1:30 वाजताची वेळ आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. भाविका उर्फ रिया ज्ञानेश्वर महाले, वय वर्ष 8, ही अंजंग येथील प्रशांत नगरमध्ये राहणारी तिची आजी निर्मला शेलार यांच्याकडे शिक्षणासाठी वास्तव्यास होती. सोमवारी दिनांक 13 रोजी रात्री 8:30 वाजेच्या दरम्यान भाविकाची आजी भाविकाला झोपून गल्लीतच होत असलेल्या एका धार्मिक कार्यक्रमासाठी गेली होती. मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास निर्मलाबाई घरी परत आल्या असता त्यांना भाविका घरी नसल्याचे दिसले. त्यामुळे त्यांच्यासह ग्रामस्थांनी आजूबाजूला शोधाशोध केली. भाविका न सापडल्याने नातेवाईकांनी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. भाविकाचा शोध सुरू असतानाच बुधवारी गावातीलच विनोद शिरोळे यांच्या मोसम नदी किनारी असलेल्या विहिरीत तिचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली. भाविकाचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त करीत संतप्त ग्रामस्थांनी मालेगाव नामपूर रस्त्यावर रस्ता रोको केला. यावेळी आंदोलकांनी संशयित आरोपीला 24 तासाच्या आत अटक करण्याची मागणी लावून धरली. यावेळी संधू यांनी पोलीस योग्यरित्या तपास करीत असून संशयितांचा शोध घेऊन त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. भाविकाचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मालेगाव शहरातील सामान्य रुग्णालयात नेण्यात आला आहे.